पाहू शकता अशा प्रकारचा काजळी खिल्लार मोठ्या मापाचा उचकुरा लांबलचक नैसर्गिक रेतनासाठी आहे. मालकाचं नाव आहे अरूण इंगळे, गाव मार्डी, तालुका उत्तर तालुका जिल्हा उत्तर सोलापूर. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद बासष्ट पस्तीस. दुसरा नंबर आहे रोहन इंगळे, शहात्तर सहासष्ट एकोणसाठ शहात्तर झिरो तीन. बैलाचं नाव राजा. पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी आहे. ज्यांना कोणाला सोलापूर भागामध्ये काजळी खिल्लारचं नैसर्गिक रेतन करायचं असेल, बऱ्याचशा लोकांना किंवा यूट्यूबर्सला असे आडवळणी किंवा छोट्या छोट्या गावाने असणारे वळू माहीत नसतात किंवा गाई मालकांना माहीत नसतात, त्याच्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात असे वळू अंधारात राहतात. पाहू शकता. मला किती जाते, किती गाय भरवली आतापर्यंत? पंचेचाळीस. कुणाकडून घेतला? हा, कुंभारी. कुणाकडून घेतला कुंभारीतनं? श्री सिद्ध इमडे कडून घेतला की पाटलांकडून घेतला? ते पाटील आहेत इम- कुंभारीचे, त्यांच्याकडून घेतला का? हम्म. पाहू शकता अशा प्रकारचे वळू आहेत. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल. किती दिवस झाले घेऊन? एक वर्ष झालं घेऊन. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद.